36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
ताप्ती पब्लिक स्कूलच्या प्रिन्सिपल नीना कटलर यांचा पालकांसाठी खास संदेश आहे. भुसावळ शहरातील विद्यार्थ्यांच्या डोक्यावर मोबाईलमधील गेममुळे होणारा परिणाम लक्षात घेता, तसेच मोबाईलच्या गेममुळे विद्यार्थ्यांच्या जीवावर बितल्यामुळे ताप्ती पब्लिक स्कूलच्या प्रिन्सिपल नीना कटलर यांनी सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी सांगितलंय की सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांनी त्यांच्या मुलांकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे. मुलं रोज मोबाईल खेळतात, पण त्यामध्ये काय खेळतात हे पाहायला हवं. काही गेमचे ॲप हे इनलिगल आहेत. हे ॲप मुलांना या वयामध्ये डाउनलोड करू देऊ नये. बहुतेक गेमिंग ॲप हे विद्यार्थी त्यांच्या आईवडिलांच्या मोबाईलवरून चोरी छुपे डाउनलोड करतात आणि त्यावर गेम खेळतात. हे गेमिंग ॲप लहान मुलांना गेम खेळण्यासाठी आकर्षित करतात. सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांपर्यंतच्या वयातील विद्यार्थ्यांना एवढी समज नसते. हे ॲपवाले आधी या मुलांना काही गेम्स जिंकू देतात आणि मुलांना या गेमची सवय झाली की ते ॲप्सवाले या मुलांना हा गेम जिंकू देत नाहीत. त्यामुळे मुलं हे गेम हरायला लागले की त्यांच्या मनाची स्थिती बिघडत जात असते. त्यामुळे त्या मुलांचं घरात लक्ष लागत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही. परंतु हे मुलं गेम सोडण्याचा प्रयत्न करत असले तरी हे गेमचे ओनर्स आहेत, हे आपल्या मुलांना ब्लॅकमेल करतात. त्या मुलांचा फोटो मिक्सिंग करून कोणत्याही महिलेसोबत जोडण्यात येतो आणि त्यांना ब्लॅकमेल केलं जातं. त्यामुळे हे मुले इतके घाबरून जातात की ते शाळेतसुद्धा येत नाहीत आणि घरी आईवडिलांनासुद्धा काही सांगू शकत नाहीत. तर काही मुलं हे स्वतःचं बरं वाईट करण्याचा प्रयत्न करतात, तर काही मुलांनी स्वतःचं जीवन यात्रा देखील संपवली आहे. तरी सर्व पालकांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांचा मोबाईल चेक करा. तुमचा मुलगा यूट्यूबवर काय सर्च करतो ते देखील चेक करा आणि कोणता गेम डाउनलोड केलेला आहे, कोणता गेम खेळतो हे देखील चेक करा. शक्यतो लहान मुलांच्या हातात मोबाईल देऊ नका, असं ताप्ती पब्लिक स्कूल भुसावळच्या प्रिन्सिपल नीना कटलर यांनी सांगितलं आहे.
पेरेंट्स ने ये सूचना बहुत ही सीरियसली लेना चाहिए कि उन्होंने बच्चों को कोई भी ऐप रजिस्टर करने से पहले पेरेंट्स की परमिशन लेना चाहिए. बहुत सारे ऐप्स अभी इलीगल है जो अपने गवर्नमेंट ने बंद किया है और बच्चे वही ऐप को चोरी से खरीदते हैं और खेलते हैं. ये ऐप्स में ऐसा होता है कि ये गेमिंग ऐप्स होते हैं. ये गेमिंग ऐप्स छोटे बच्चों को आकर्षित करते हैं, स्पेशली 6 टू 8 स्टैंडर्ड के बच्चों को. ये बच्चों को ज़्यादा कुछ समझ नहीं रहती है. ये गेम्स में हम लोग उनको पहले बहुत सारे गेम जीतन देते, फिर कुछ कुछ दिनों के बाद जब वो एडिक्ट हो जाते हैं तो वो गेम्स उन लोग को हार वो गेम्स हारना शुरू करते हैं. फिर जब वो हारना शुरू करते हैं तो उनकी मन की स्थिति जो है वो थोड़ी सी बिगड़ती जाती है और जैसे बिगड़ते जाती है, फिर ये अगर वो गेम छोड़ना भी चाहते हैं ना, तो ये जो गेम ओनर्स है ये गेमर्स जो रहते हैं, ये बच्चों को अपने ब्लैकमेल करते हैं और ब्लैकमेल करने के बाद में ये अपने बच्चे के फेसेस ऐसी पॉर्न या कुछ भी गंदे फिल्म्स के साथ में जोड़ देते हैं और फिर ये बच्चे एडिक्ट हो जाते हैं और वो इतने डर जाते हैं कि वो ना स्कूल आना चाहते हैं, ना पेरेंट्स को बताना चाहते हैं, क्योंकि ये उम्र में जब बच्चे बहुत छोटे रहते हैं तो ये अपने पेरेंट्स को भी नहीं बता पाते कि इन्होंने एक्चुअली गलती क्या की है. तो इसके लिए यही काइंड पेरेंट्स से रिक्वेस्ट है कि जितने भी बच्चे यूट्यूब जो भी सर्च करते हैं या कोई भी गेमिंग ऐप्स को डाउनलोड करते हैं, तो प्लीज उनका मोबाइल चेक करिए और उनको ये चीजों से स्टॉप करिए, क्योंकि उनकी माइंड बहुत बुरी तरह से डिस्टर्ब हो जाता है.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, भुसावळ.